हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज बनवणार आहे चिकन रेसिपी आणि वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर पुढे बघा तुम्ही मी कशी बनवते मस्त वेगवेगळ्या पद्धतीने. हे बघा, अर्धा किलो चिकन घेतलं मी. आता बघा यापुढे अर्ध्या किलोचे चिकन रेसिपी मी कशी बनवते, नक्की माझा व्हिडिओ बघा. हे बघा, एक कांदा घेतला मी. एक कांदा घेतल्यानंतर एक कुकर ठेवलं मी. कुकरनंतर आपण पहिले एक चिकनला वाफ देऊन देऊ. ते थोडं शिजवताना अगोदर आपण वाफ देऊ. मी 2 पडी तेल टाकते आता. 2 पडी तेल टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये मस्त कांदा करपू देईल. कांदा करपू दिल्यानंतर एक टोमॅटो टाकेल. बघा तुम्ही रेसिपी मी कशी बनवते, तर एकदम छान लागते. हिरवी पण बनवू शकतो आपण. हे बघा, मी एक कांदा टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि खूप वेगळ्या पद्धतीने बनवते मी. मी त्याच्यामध्ये वांगे पण टाकणार आहे, मेथी पण टाकणार आहे. तर मी कशी टाकते ते नक्की बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका, बिलकुल पण स्किप करू नका. तर पूर्ण व्हिडिओ बघा, नक्कीच बघा. चला तर मग बघू आपण आता मी काय काय टाकते. हे बघा, आता मी कांदा टाकला, त्याच्यामध्ये आता मी चिकन टाकणार आहे. मी कशी पहिले अगोदर आपलं वाफ देते मी चिकनला, तर ते पण बघा. आता मी टाकलेला आहे कुकरमध्ये कांदा. थोडा वेळ आपण मस्त कांदा होऊ देऊ. आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे चिकन. हे बघा, चिकन टाकलं मी त्याच्यामध्ये. आता चिकन टाकल्यानंतर मी टाकणार आहे त्याच्यामध्ये थोडीशी हळद, एक टोमॅटो आणि नंतर मग थोडा वेळ 5 मिनटं त्याला असंच मी, हे बघा, एक टोमॅटो टाकलं मी. एक टोमॅटो टाकल्यानंतर आता थोडीशी मी हळद मीठ टाकणार आहे. हे बघा, मी आता थोडं हळद आणि मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये. हे तर साहजिक सर्वांनाच येतं बनवता. वाफ कशी देतात चिकनला साहजिक सर्वांना बनवता येतं. तर आता पुढे बघा मी कशी सांगणार आहे आणि कशी बनवणार आहे, तर नक्की बघा. खूप वेगळ्या पद्धतीने आणि खूप टेस्टी लागतं हे चिकन. थोडेसे वांगे टाकायचे आणि मेथीची भाजी टाकायची आणि कशी बनवते ते नक्कीच बघा. हे बघा, आता मी टाकणार आहे त्याच्यामध्ये हळद टाकली मी, थोडं मीठ टाकलेलं आहे. आता मी वांगे थोडंसं 5 मिनटं त्याला हुपू देईल, म्हणजे त्याच्यातलं ते पाणी राहतं ना आपलं तेला मिठाचं सुटलेलं, ते पाणी पण पूर्णपणे मी आटू देते, कारण मग नंतर चिकनचा वास येत नाही. चिकनचा वास आपलं ते पाणी पूर्ण सुकलं की मिठाचं आणि तेलाचं, तर मग वास येत नाही चिकनचा. मग आपण दुसरं थोडंसं पाणी शिजव्यापुरतं टाकू शकतो. मी बघा, मी आता वांगे घेतले. मी मस्त 4-5 वांगे मस्त मी त्याच्यामध्ये टाकणार आहे.
हे बघा, मी पूर्ण वांगे आता असे कापून घेणार आहे. पहिले ते पूर्ण पाणी तेला आणि मिठाचं पूर्ण सुकू द्यायचं. सुकल्यानंतरच आपले वांगे वगैरे टाकायचे, कारण ते पाणी सुकल्याशिवाय नाहीतर असा वास येतो मग चिकनचा थोडा वैसवानी. पण मग ते पाणी मिठाचं आणि तेलाचं पाणी सुकल्यानंतर वास येत नाही. तर आता हे बघा, माझे कांदे 3-4 कांदे वांगे घेतलेले आहे मी, कांदे म्हणते मी सॉरी, वांगे घेतलेले आहे मी 3-4 वांगे मस्त टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. आज थोडं वेगळ्या पद्धतीने बनवलं, मतलब वेगळं एक रेसिपी मी मसाल्याची चिकन टाकलेलं आहे. आता मी हे वेगळ्या पद्धतीचं चिकन टाकते तुमच्या लोक, तर मी कसं बनवते नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. हे बघा, मी मस्त तीन ते 4 वांगे घेतलेले होते मी साहजिक, म्हणजे थोडं घट्टपणा पण येतो आपल्या भाजीला, मेथीची भाजी. आणि 2-3 पाहुणे कधी आपण आणलं आणि 2-3 पाहुणे एक्स्ट्रा झाले, तर 2-3 पाहुणे झाले तर मग त्याच्यामध्ये आपण थोडं घट्ट पण येते भाजी आणि एक्स्ट्रा पण म्हणजे चांगली बी लागते, चव पण लागते पाहुणे वगैरे आले तर. मी थोडीशी मेथीची भाजी पण घेतली, मस्त धुवून घेतली मी ते पहिलं पाणी. बघा तुम्ही पाणी मी मस्त धुवून घेतली. आता त्याच्यामध्ये मी मेथीची भाजी टाकते. त्या जे आपण चिकन गॅसवर ठेवलं होतं 5 मिनटं होण्यासाठी, तर मी त्याच्यामध्ये आता मेथीची भाजी टाकली. आता मेथीची भाजी टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे आता वांगे. हे बघा, मी वांगे टाकले. वांगे टाकल्यानंतर मस्त आता मी फिरून घेईल त्याच्यामध्ये. हे बघा, वांगे टाकून असं फिरू देऊ. आता ते पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे. आता सुकल्यानंतर मी एक ग्लास, फक्त एक ग्लास पाणी टाकणार आहे शिजापुरतं. जास्त पाणी पण टाकायचं नाही, म्हणजे फिक्क्या चिकनाची चव चालली जाते. तर मी फक्त एकच ग्लास पाणी टाकते, कारण मला थोडासा फिक्का रस्सा काढायचा आहे माझ्या माऊसाठी. माझ्या माऊला मी पोळीसोबत फिक्का रस्सा देते खायला, तर मी तो फिक्का रस्सा मी काढणार आहे थोडासा चम्मचभर. तर मग मी एकच ग्लास पाणी टाकते, जास्त पाणी टाकत नाही, नाहीतर चव जाते. आता 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि आता कढई ठेवलेली आहे. मसाला वाटून घेतलेला आहे मी. मसाल्यामध्ये मी 2 कांदे, एक लसणाची पूर्ण गाठा घेतलेला आहे, साधारणपणे आपल्याला जसा लसण लागतं तसं, एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, धना पावडर घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे आणि आपला कोथिंबीर घेतलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या वाटलेल्या, असं वाटण तयार करून घेतलेलं आहे मी. वाटण तयार करून घेतल्यानंतर कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकलं. आपल्याला 2 पळी 3 पळी तेल टाकायचं आहे, तुम्हाला जसं तेल आवडते तसं तरीनुसार तुम्हाला तरी कशी पाहिजे. हे चिकन आपण हिरवं पण बनवू शकतो, हिरव्या मिरचीचं आणि लाल मिरचीचं पण बनवू शकतो. हे बघा, मी आता लाल मिरचीचं करणार आहे. हिरव्या मिरचीचं पण बनवून दाखवेल मी एक वेळेस तुम्हाला हे कसं बनवतात. तर मी लाल मिरचीचं टाकणार आहे. हे 2 चम्मच मी लाल मिरची टाकलेली आहे. हे बघा, मसाला टाकल्यानंतर त्याच्यामध्ये लाल मिरची, थोडीशी हळद मिक्स केलेली आहे मी. हे बघा, आणि मस्त मसाला मी होऊ देईल तरी सुटेपर्यंत. असा फिरवत राहायचा मसाला, म्हणजे खाली लागत नाही आणि मस्त असं तेल सुटतं त्याला, एकदम भारी तरी सुटते. आता हे मसाल्यात आपला उरलेला मसाल्याचं जे पाणी राहतं, मस्त मिक्सरमध्ये थोडंसं घोटभर पाणी टाकायचं आणि तो पूर्ण मसाला असा मस्त त्याच्यामध्ये अजून ॲड करायचा. म्हणजे आणि थोडं थोडं पाणी टाकत आपला मसाला शिजवायचा, थोडं थोडं एक एक घोट पाणी टाकत मसाला शिजवायचा, म्हणजे कसं तरी पण येते आणि मसाला खूप छान मस्त शिजतो पण आणि खूप तरी सुटते. आपण थोडं थोडं पाणी टाकत मसाला शिजवत राहिले ना तर मस्त तरी पण सुटते आणि भारी लागते चिकन. तुम्ही एकदा बनवून बघा, खूप टेस्टी लागते आणि खूप मस्त लागते. बघा आता रेसिपी मी पुढे कसं टाकणार आहे. आता पूर्ण बघा माझ्या मसाल्याला किती तेल सुटलेलं आहे, दाखवते मी तुम्हाला. हे बघा किती भारी तेल सुटलेलं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करूनच मसाला शिजवायचा. हे बघा मी ते मिक्सरमध्ये थोडंसं पाणी आहे, मी आता पण पुन्हा ॲड करणार आहे थोडंसं आणि शिजवणार आहे मी मसाला. हे बघा पूर्ण मसाला शिजवल्यानंतर भरपूर तरी येते, जेवढी आपल्याला तरी पाहिजे. 2 पळी तेलामध्ये भरपूर तरी येते, जेवढी तरी पाहिजे आपल्याला खायला. जास्त तरी पण आलेली जास्त चव लागत नाही आणि कमी तरी आलेली पण चव लागत नाही, म्हणून मध्यमच पाहिजे तरी. तर माझ्या भाजीला भरपूर तरी सुटते. हे बघा तुम्ही बघू शकता माझ्या भाजीला किती तरी सुटते, ते सुटते. 2 पळीच तेल टाकलेलं आहे मी, जास्त नाही. आपल्यानुसार टाकायचं, जसं ज्याला आवडतं तसं टाकायचं. मी 2 पळी तेलामध्ये आणि फिक्क्या जे चिकन आपण शिजवलं आहे त्याच्यामध्ये पण 2 पळी तेल टाकलेलं आहे. असं पूर्ण चिकनला माझ्या 4 पळी तेल लागलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त तेल सुटलेलं आहे, एकदम टेस्टी लागतं चिकन. तुम्ही एकदा खाऊन बघा. हे बघा किती भारी तरी सुटलेली आहे त्याला. आणि बघ नंतर भाजी झाल्यावर समजेलच तुम्हाला किती तरी आलेली आहे त्या भाजीला. तर आता हे बघा मी आता जे मसाल्याचं पाणी होतं ते पूर्ण टाकलेलं आहे. पूर्ण टाकल्यानंतर आपलं चिकन मी ॲड करणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा मेथीचं वांगं आणि चिकन असं मी पूर्ण चिकन त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे बघा आणि अगोदर माझ्या माऊसाठी मी थोडासा फिक्का रस्सा काढून घेतलेला आहे. ते तिखट खात नाही, लहान आहे, तर मी तिच्यासाठी मस्त काढून ठेवलेलं आहे. आणि हे भाजी मी बाकीची मस्त मसाल्यामध्ये होऊ दिलेली आहे. हे बघा किती तरी सुटलेली आहे. आता मी थोडा कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता बघा मी आता सर्व करते जेवण करायला. तर बघू शकता तुम्ही मी किती टेस्टी भाजी, इतकी टेस्टी लागते ही भाजी. तुम्ही एक वेळेस खाऊन बघा, खूप टेस्टी लागते ही भाजी. हे बघा एकदम तरी सुटलेली होती आणि एकदम छान. हे बघा रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. बघा किती टेस्टी लागली. या तर मग चिकन खायला. आवडली रेसिपी तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी मी आणत राहील. चला तर मग या जेवण करायला. वाव, आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटलं. मी आता जेवून घेते. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.